नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर धनश्री पाटील. आज आपण पाहणार आहोत कोल्हापुरी पद्धतीने भरलेल्या दोडक्याची भाजी कशी बनवायची. तर यासाठी विशिष्ट टिपसहित मी ही भाजी बनवून दाखवली आहे. यासाठी दोडका घेताना आपण शक्यतो देशी दोडका घ्यायचा आहे, जो रंगाने डार्क असतो आणि त्याच्या रिजेस ह्या कठीण असतात. असा पाव किलो दोडका मी इथं घेतलेला आहे आणि ह्या रिजेस आता आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण ह्या रिजेस ह्या काढून घ्यायच्या आहेत. देशी दोडका असेल तर ह्या रिजेस थोड्या प्रेस करून अशा काढून घ्यायच्या आहेत. बोलीभाषेमध्ये ह्या रिजेसनाच आपण शिरा असं म्हणतो, म्हणूनच ह्याला इंग्लिशमध्ये रिच गार्ड असं नाव आहे. हिंदीमध्ये ह्याला तुरई म्हटलं जातं. हा दोडक्याची भाजी जी आहे ही अँटी इन्फ्लामेटरी, त्यानंतर वेट लॉससाठी सर्वात छान अशी ही भाजी आहे. ही डायबिटीज कंट्रोल करते. त्यानंतर दोडक्याचा सर्वात चांगला गुण म्हणजे हे शरीरातील उष्णता कमी करतं आणि त्या उष्णतेमुळं केस पिकणे किंवा केस गळती हे विकार सहसा होऊन देत नाही. दोडका हा त्वचेसाठी सुद्धा चांगला मानला जातो. 4 ते 5 इंचाचे छोटे तुकडे करून अशा पद्धतीने त्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. यानंतर इथं मी मूठभर ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही इथं सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, मूठभर शेंगदाणे, 2 टेबलस्पून इतके तीळ घ्यायचे आहेत, 1 टेबलस्पून इतके जिरे घ्यायचे आहेत, एक मूठभर ओली कोथिंबीर घ्यायची आहे. हे सर्व मसाले आता आपण हलकेसे भाजून घेणार आहोत. यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. ते आपण जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण शेंगदाणे टाकणार आहोत. अशा पद्धतीने हे सर्व जे मसाल्याचे पदार्थ आहेत हे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. जास्त असे करपेपर्यंत भाजून घ्यायचे नाही आहेत. त्यातला फक्त पाण्याचा अंश निघून जावा इतपतच ते भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्यातल्या तेलाचा वापर, जो तेलबियांमध्ये तेलाचा जो अंश असतो त्याचा आपल्याला ह्या रेसिपीमध्ये स्वाद मिळेल. अशा पद्धतीने फक्त हलके भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले सर्व मसाले आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. थोडं थंड होऊन द्यायचं आहे ते भाजल्यानंतर आणि त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते बारीक करून घेणार आहोत. हे कोरडंच बारीक करून घ्यायचं आहे, यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे.
अशा पद्धतीने हे कोरडं बारीक करून घेतलं. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, त्यानंतर एक चिमूटभर हिंग टाकलेला आहे, एक छोटासा गुळाचा तुकडा आपण टाकायचा आहे आणि 2 मोठे चमचे कोल्हापुरी लाल तिखट मी घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही कांदा लसूण चटणीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपण लसणाच्या पाकळ्या ज्या होत्या त्या घालून घेणार आहे. त्यानंतर हिरवी कोथिंबीर आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊन हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आतासुद्धा आपण हे कोरडंच फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हलकंसं भाजल्यानंतर आपल्याला जे मसाल्यांमध्ये तेल होतं, तिळामध्ये, शेंगदाण्यामध्ये, हे अशा पद्धतीनं तेलकट असा हा मसाला तयार होतो. आणि हा मसाला आपण आता त्या दोडक्यांच्या फोडीमध्ये भरायला घेणार आहोत. अशा पद्धतीने हे 4 भाग आहेत, त्याच्याबरोबर मध्ये हा मसाला असा कोरडाच भरून घ्यायचा आहे. शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पावसाळ्यातील भाज्यामध्ये ऑलरेडी थोडा पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे आपण मसाल्यामध्ये सुद्धा पाणी घातलं तर त्या भाजीला एवढी चव लागत नाही व्यवस्थित. तर आपण असा हा मसाला कोरडाच भरून सर्व फोडींमध्ये घेत आहोत. दोडका हा शरीरातील उष्णता कमी करतो, त्याचबरोबर दोडक्यामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असल्यामुळं हा पचनशक्ती चांगली आपली सुधारतो, त्याचबरोबर लिव्हरचं फंक्शन चांगलं ठेवतो, लिव्हरची कार्यक्षमता त्यामुळे चांगली राहते आणि याचमुळे तो डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरतो. यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असल्यामुळं शौचास साफ होण्यासही मदत होते. अशा पद्धतीने सर्व फोडींमध्ये आपण मसाला भरून झालेला आहे. आता आपण फोडणी टाकायला घेऊ. कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आता आपण कढीपत्त्याची 4 ते 5 पानं चुरून अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. पानं चांगली तडतडली की त्यामध्ये आपण आता ह्या दोडक्याच्या फोडी आपण घालून घेणार आहोत. आपण तेलाचा वापरही इथं कमी करायचा आहे, कारण खोबरं, तीळ, शेंगदाणे ह्या जवळजवळ तेलकट मसाल्यांचा आपण यामध्ये वापर केलेला आहे. त्यानंतर असं झाकणीने त्याला झाकून द्यायचं आहे आणि हा दोडका चांगला तेलात भाजून घ्यायचा आहे. इथं कुठेही पाण्याचा वापर आपण केलेला नाही बघा, तो दोडका वाफेवरच.
बाहेर पाऊस पडत असताना आणि हवा थंड असताना आपल्याला चमचमीत असे पावसाळ्यात पदार्थ खावेसे वाटतात. अशावेळी ही चमचमीत कोल्हापुरी पद्धतीने भरलेल्या दोडक्याची भाजी आपण नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट्स करा आणि DOCTOR'S KITCHENला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.